शिवक्रांती क्रांती आपली माणसं आपल्या बातम्या समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या अन्याय अत्याचार निवारणाच्या ज्ञान विज्ञानाच्या विद्यार्थ्यांच्या उद्योगधर्त्याच्या शेतकरी क्षेत्रपूत्राच्या आर्थिक राजकीय गीताच्या बातम्या वंचित बहुजन आघाडी बहुजन समाज पार्टी आणि इतर उमेदवारच्या पक्षांनी उभे केले आहेत त्यामुळे मत विभाजन होऊन भाजपला निवडून आणण्यासाठी मार्ग मोकळा होतो यामुळे असं मत विभाजन टाळून भाजपला पराभूत करण्यासाठी मवया उमेदवारांना मतदान करा असं आवाहन महाराष्ट्रातील खा खालील लेखक विचारवंत सामाजिक कार्यकर्ते पत्रकार विविध संघटनांचे प्रतिनिधी इत्यादींनी केलं आहे प्राध्यापक डॉक्टर सुखदेव थोरात प्राध्यापक डॉक्टर यशवंत मनोहर जी जी पारिक डॉक्टर रावसाहेब कसबे श्याम मानव कुमार सप्तर्षी तुषार गांधीराम यांनी तिस्ता सेतलवाडा उत्तम कांबळे बीजी कोळसे पाटील सुरे सुरेश खोपडे निरंजन टकले संभाजी भगत डॉक्टर सुरेश खेरणार ज्ञानेश महाराव श्यामदादा गायकवाड सयाजी बागमारे माजी आय पी एस अधिकारी सुधाकर सुराडकर संजय अपरांती सुनील खोबरागडे दिवाकर शेजवळकर मेघा पानसरे आनंद पटवर्धन जावेद आनंद स्वरा भास्कर इरफान इंजिनियर डॉल्फी डिजुजा एम ए खालीद अनवर राजन नंदकुमार पाटील उल्का महाजन आसिम सरोदे संजय एम जी वर्षा देशपांडे डॉक्टर सलीम खान नुरुद्दीन नाईक रईस खान सईद खान फिरोज मिठी बोरवाला शरद कदम विशाल हिवाळे गुड्डी एस एल नागपूर येथील ॲड ॲडव्होकेट फिरदोस मिर्झा डॉक्टर अनवर सिद्दीकी गोविंद अरविंद गेडाम प्रदीप नागराळे जगजित सिंह मधुकर महेकरे डॉक्टर त्रिलोक हजारे डॉक्टर बी एस गेडाम डॉक्टर संजय शेडे डॉक्टर संजय शेंडे किशोर खांडेकर विजय ओरके सुनीता जिचकार जिया देशमुख स्वाती शेंडे दे, अमन कांबळे डॉक्टर बागडे अरुण गाडे अशोक सरस्वती बोधी अमिताभ पावडे दिलीप खोडके ज्ञानेश्वर रक्षक विलास भोंगाडे डॉक्टर विमल थोरात सुगंधा खांडेकर डॉक्टर निकेतन जांभूळकर डॉक्टर सुषमा भट डॉक्टर सुनील तलवारे शरद वानखडे राज रक्षित पद्माकर लांबघरे राहुल परुळकर आकाश लावंड संघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोसिएशन ऑफ इंजिनियर्स बानाई मराठा सेवा संघ महाराष्ट्र ऑफिसर्स फोरम दक्षिणायन जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ए एस एसई डॉक्टर आंबेडकर ॲग्री कोच असोसिएशन ऑफ इंडिया हिंद जमाते इस्लाम राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन जागरूक नागरिक मंच समता सैनिक दल राष्ट्रीय ओबीसी महासंघ सम्यक बुद्ध विहार बुद्धविहार सिंग स्टुडंट्स इस्लामिक ऑर्गनायझेशन ऑफ इंडिया फोरम ऑफ डेमोक्रेसी अँड कम्युनल एम ए टी एस बी आय बॅकवर्ड क्लास वेलफेअर आम्रपाली महिला मंडळ शाक्यमुनी मेमोरियल ट्रस्ट विश्वभूषण मानव कल्याण संस्था पीपल्स सोशल इन्स्टिट्यूट संविधान संस्कृती मिशन ज्योतिबा फुले अभ्यासिका ब्ल्यू व्हिजन फोरम राष्ट्रीय संयुक्त मोर्चा गीताई फाउंडेशन नशाबंदी फाउंडेशन महाराष्ट्र सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट ओबीसी अस्मिता मंच गुरुदेव सेवा मंडळ स्टुडंट केअर असोसिएशन ऑल इंडिया बॅकवर्ड क्लास पोस्टल युनियन तथागत बहुउद्देशीय संस्था अखिल कुणबी समाज नागपूर बहुउद्देशीय तिरळे कुणबी संघ विदर्भ जाधव कुणबी समाज फुले आंबेडकर ज्येष्ठ नागरिक मंडळ रिपब्लिकन विचार मंच मागासवर्गीय कृषी कर्मचारी अधिकारी महासंघ विश्वभूषण मानव कल्याण संस्था रामटेके परिवार पर प्रतिष्ठान पश्चिम नागपूर भोजन दान समिती स्मृतीशेष दशरथ पाटील विकास संस्था लोखंडेनगर बुद्धविहार सिद्धार्थ बुद्धविहार असोसिएशन फॉर सोशल अँड इकोनॉमिक इक्वेलिटी पीपल्स सोशल इन्स्टिट्यूशन राष्ट्रीय ज्योतिबा फुले अभ्यासिका आंबेडकर राईट्स मुवमेंट ऑफ कल्चर अँड लिटरेचर बुद्धिस्ट एम्पॉवरमेंट संघ बी ए जी ए पी गर्ल्स इस्लामिक ऑर्गनायझेशन एम पी जे महिला सद्भावना मंच जी आय ओ ओ बी सी जनमोर्चा सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट ओबीसी अस्मिता मंच राष्ट्रीय परिवर्तन परिषद विदर्भ मोलकरीण संघटना बी ए एच ओ एस नागपूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आयुर्वेदिक डॉक्टर्स ऑर्गनायझेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डेंटल डॉक्टर्स ऑर्गनायझेशन सत्यशोधक महिला महासंघ महाराष्ट्र प्रदेश मैत्रेय संघ कल्याणी मल्टीपर्पज सोसायटी बाबासाहेब आंबेडकर हेल्थ ऑर्गनायझेशन खैरे कुणबी समाज संघटना विदर्भ खेडुले कुणबी समाज बावणे कुणबी समाज सद्बुद्ध महिला संघटना संजीवनी सखी मंच दीक्षाभूमी महिला समिती मूवमेंट रिपब्लिकन महिला ट्रस्ट सम्यक बौद्ध महिला मंडळ सुमन विहार नागपूर अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती असोसिएशन ऑफ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थॉट नागपूर ह्युमन मेहता फाउंडेशन आदी संघटना सत्यशोधक शिवक्रांती टी व्ही न्यूज ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय अत्याचार भ्रष्टाचार बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या लेख काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा समाज उपयोगी मार्गदर्शन लेख नोकरी विषयक बातम्या वाढदिवस रोप्य महोत्सव सुवर्ण महोत्सव अमृत महोत्सव उद्योगधंद्यांचं उद्घाटन यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील शिवक्रांती टी व्ही न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे त्र्याहत्तर सत्याऐंशी सदवतीस अठ्याहत्तर शून्य एक